सध्या मराठी विरुद्ध हिंदी असा भाषिक संघर्ष पेटलेला असताना अनेक हिंदी भाषिक लोकही मराठीच्या समर्थनासाठी पुढे येत आहेत. अशातच मी जर तुम्हाला सांगितलं की हिंदी भाषिक पट्ट्याची राजधानी असलेल्या उत्तर प्रदेशमधलं एक गाव पूर्णपणे मराठी आहे, तर आश्चर्य वाटलं ना? पण हो, महाराष्ट्रापासून हजारो किलोमीटरवर दूर या गावात मराठी फक्त बोलली नाही जात, तर इथे मराठी रूढी परंपरा आजही जपल्या जातात. शिवाय या गावाला मराठ्यांचा मोठा इतिहास आहे. कोणतं आहे ते गाव आणि काय आहे या गावातल्या मराठी भाषिकांची गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर महाराष्ट्रापासून हजारो किलोमीटर दूर आणि कानपूरपासून अगदी वीस पंचवीस किलोमीटरवर असलेलं हे गाव म्हणजे Bithoor. यालाच ब्रह्मावर्त म्हणूनही ओळखलं जातं. बिठूरचा शाब्दिक अर्थ बीरों का थर असा आहे, म्हणजेच शूरांची भूमी. आणि हे अगदी खरं आहे, कारण बिठूरला तसा ऐतिहासिक वारसा लाभलाय. इतिहासातील काही धाडसी शूरवीर या बिठूरशी संबंधित आहेत. या व्यक्तींबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जाऊन इतिहासात डोकवावं लागेल. त्याचं झालं असं की अठराशे अठरा साली इंग्रजांनी पुण्यावर झडप घातली आणि मराठ्यांचं साम्राज्य कोलमडलं. त्यानंतर दुसऱ्या बाजीराव पेशव्यांना रणांगणातून पळून जाण्याव्यतिरिक्त पर्यायच नव्हता. दौलतराव शिंदे, नागपूरकर भोसले यांच्याकडून त्यांना मदतीची अपेक्षा होती, पण इंग्रजांनी त्यांच्यासाठी सगळे रस्ते बंद केले. शेवटी त्यांनी नर्मदा पार करायचं ठरवलं, पण त्यांचा हा प्रयत्नही फसला. शेवटी त्यांनी एक जून अठराशे अठरा रोजी इंग्रज अधिकारी माल्कमशी तह केला. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचं संपूर्ण कुटुंब तर होतच, शिवाय तब्बल अडीच हजार लोकांचा लवाजमाही होता. पुण्यातल्या लोकांमध्ये पुन्हा उठाव नको म्हणून इंग्रजांनी दुसऱ्या बाजीरावांना महाराष्ट्राबाहेर नेण्याचं ठरवलं. मग बुंदेलखंडात ठिकठिकाणी युद्ध सुरू असल्यामुळे दुसऱ्या बाजीरावांना राजस्थान मार्गे उत्तरेत नेण्यात आलं. पुण्यातून प्रवास करत करत दुसरे बाजीराव पेशवे पोहोचले उत्तर भारतात. काशीसारख्या तीर्थक्षेत्रात राहायची त्यांची खूप इच्छा होती, पण इंग्रजांनी या गोष्टीला नकार दिला. शेवटी गंगेकाठी असलेल्या Bithoor या गावात त्यांना थांबवण्यात आलं. लवकुश यांची जन्मभूमी म्हणून ओळखलं जाणारं ब्रह्मावर्त अर्थात Bithoor हे आधीपासूनच तीर्थक्षेत्र होतं. इंग्रजांनी दुसऱ्या बाजीराव पेशव्यांसाठी इथं जवळपास साडेतीनशे एकरात हे गाव वसवलं. त्यांच्यावर नजर ठेवायला एक इंग्रज अधिकारीही नेमला. शिवाय त्यांना वार्षिक आठ लाख रुपये ही मोठी रक्कम पेन्शन म्हणून मंजूर केली. पण एवढी मोठी रक्कम पेन्शन म्हणून देण्यामागे इंग्रजांचा एक विचार होता, तो म्हणजे पेशवे घराण्यातले यापूर्वीचे सगळे पुरुष फार जगले नव्हते. त्यामुळे इंग्रजांना वाटलं दुसरे बाजीराव पेशवे सुद्धा फार काळ जगणार नाहीत. पण इंग्रजांना खोटं ठरवत दुसरे बाजीराव पेशवे शहात्तर वर्ष जगले. आयुष्याचा सगळा उत्तरार्ध त्यांनी बिठूरमध्येच व्यतीत केला.
दरम्यानच्या काळात त्यांनी इथेच एक वाडा बांधला. पुण्याच्या आठवणींनी भारावलेला, आरसे, गालीचे, चिनी वस्तू, झुंबर आणि पूर्वजांच्या चित्रांनी सजवलेला असा हा वाडा आणि याला नावही दिलं शनिवार वाडा, पुण्याच्या वाड्याच्या आठवणीत. त्यांनी बिठूरमध्ये अनेक मंदिरं बांधली, गंगाकाठी सुंदर घाट उभे केले, मराठ्यांचं वैभव इथेही जपलं. पण त्यांना वारसदार नव्हता. मग त्यांनी मुलगा व्हावा म्हणून अकरा लग्न केली, पण मुलगा झाला नाही. अखेर त्यांनी एक मुलगा दत्तक घेतला आणि त्याचं नाव ठेवलं Nana Saheb. दुसरे बाजीराव पेशवे बिठूरमध्येच वारले. त्यांच्या समाधीचा घाट आजही इथे उभा आहे. दुसऱ्या बाजीरावांनी इतकी वर्ष इथे काढली, इंग्रजांचा अन्याय सहन केला, पण त्यांनी कधी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं नाही. पण पुढे जाऊन बिठूरच भारतातल्या सर्वात मोठ्या बंडाचं ठिकाण बनलं आणि इथेच पुकारण्यात आला अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य उठाव. पेशव्यांसाठी मंजूर केलेली पेन्शन इंग्रजांनी दुसरे बाजीराव पेशव्यांचे दत्तक पुत्र नानासाहेब पेशवे यांना देण्यासाठी नकार दिला आणि इथेच त्यांच्या मनात बंडाची ठिणगी पेटली. त्यावेळी भारतात असेही कंपनी सरकारविरुद्ध असंतोष होताच. मग हे सगळ्या संस्थानांचे राजे एकत्र आले आणि त्यांनी इथेच बिठूरमध्ये स्वातंत्र्य उठाव सुरू केला. यावेळी झाशीची Rani Laxmibai खूप लढल्या, पण अठराशे सत्तावन्नचा उठाव त्यांना जिंकता आला नाही. त्यानंतर इंग्रजांनी या रागात नानासाहेब पेशव्यांचे वाडे, मंदिरं सगळं उद्ध्वस्त केलं. पण इतकं होऊनही बिठूरचं मराठीपण संपलं नाही. आजही इथे दोन हजारांहून अधिक मराठी कुटुंब राहतात. कानपूर शहरात जवळपास वीस हजार मराठी लोक आहेत आणि तिथे जाऊनही त्यांनी आपली मराठी संस्कृती जपली आहे असं एकंदरीत पाहायला मिळतं. गणेशोत्सव, मराठी सण संस्कृती इथे आजही तितक्याच जोमात साजरे केले जातात. आजही बिठूर कानपूर परिसरातील लोक नानासाहेब पेशवे, Rani Laxmibai, Tatya Tope यांच्या गाथा अभिमानाने सांगतात. असं म्हणतात, मराठ्यांची तलवार जिथपर्यंत गेली नाही तिथे त्यांच्या पावलांचा ठसा गेला आणि बिठूरकडे पाहिलं की हे अगदी खरं वाटतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.